मित्रांनो, मी सर्पमित्र Dipak koli. आज वांगी ते वडर गल्ली इथं हे परिसर बघू शकता तुम्ही. बस, इथे परिसर बघू शकता तुम्ही.
आणखी दम काढ की, दम काढ की, हलवू नको तू.
इथं मित्रांनो विहिरी आडामध्ये स्पेक्टिकल कोबरा, याला भारतीय नाग बोलतात. हा मित्रांनो बघू शकता तुम्ही. हे घ्या, हे घ्या. आता खाली एक जण कशाला सगळी थांबलाय वर? नाही, नाही, येऊ दे, दे, फिरू दे सगळी जरा बाजूला व्हा. बाहेर काढ.
घेतला घेतला नागाच.
इधर है, इधर बांबू धरे.
सोडते.
लांब नाही घेते जास्त. मित्रांनो, आपण हा इंडियन स्पेक्टिकल कोबरा, याला भारतीय नाग बोलतात. हा विषारी जातीमधला सर्प आहे. याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक जास्त. तर हा चुकूनच विहिरीमध्ये पडलाय. बऱ्यापैकी साईज आहे. आपण याला व्यवस्थितपणे बाहेर काढलाय. आता आपण याला पकडून मित्रांनो मानवी वस्तीपासून खूप लांब निसर्गामध्ये रिलीज करणार आहे.
ए पूजा, बरणी एक बारकी आण जा. आण जा प्लास्टिकची कसली बी असेल.
मित्रांनो, आपण आज स्पेक्टिकल कोबरा पकडलाय. आपल्याला संदीप दादा यांनी फोन केलता. त्यांनी आपल्याला हा येऊन आपण मित्रांनो विहिरीमधून नाग व्यवस्थितपणे त्याला न इजवता बाहेर काढलाय. आता आपण मानवी वस्तीपासून खूप लांब त्याला रिलीज करणार आहे. आता संदीप दादाचं मनापासून धन्यवाद, त्यांनी एक सर्प वाचवल्याबद्दल. आणि मित्रांनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ जर आवडेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.